ह्याला काही म्हण बरं का श्यामा, पण जाल्याला अवघड झालं बरं.
तेवढाच आधार होता ना त्याला.
चुलत्याचा लय आधार होता. कसं काय मागं पुढं बघायचं. जाल्याने कामाला बिमाला नाही गेला ते पैसे द्यायचा, उलटीला खर्चायला हे करायचं.
हा, त्याला कोण नव्हतं ना,
खरे साधा म्हणलं जाल्याचं अवघडच झालं, चुलता गेला पण.
जाल्याचंच नाही झालं अवघड, माझं बी अवघड झालं.
मग हा तुझं काय अवघड झालं का? तो नात्यातला होता का गोत्यातला होता अवघड व्हायला?
डेपुटी 50,000 रुपये घेतले होते नवजोनं करायला.
काय बाता आणि 50,000 रुपये आता माणूस मेल्यावर त्याच्यावर पैसे ठोकीतो काय उगाच. ते कोणाचा एक रुपया नव्हता घेत तो, उगाच आपलं काय तरी त्याच्यावर आळ घेतो. 50,000 रुपये घेतले ते
त्याला काय करायचं होतं पैसे घेऊन.
आयला आमचे नसलेले बी न दिल्याच्या यादीत आणि तुमचे न दिलेले दिल्याच्या यादीत तुम्ही सगळे सत्यसावित्रीचे पुतळे.
कशा का कधी दिले होता पैसे?
2.5-3 महिने झालते 50,000 रुपये दिले नवजोनं करायला मला.
याचा सवय लागलेली आहे सदा भाऊला.
न
मग
ते काय म्हणतोय नवं जुनं करायला. आम्ही म्हणलं एवढा उद्धार का बंद झाला बा त्याला नवं जुनं करायला दिले.
याजन दिले असणार आहेत याजन.
10 रुपयाचे शिवाय 1% कमी घेत नाही तो.
हा ना,
हा
डेपुटी 5 रुपयाच्या वर रुपये नाही घेत मी.
बघ आहे का 5 रुपये व्हायला गावातले लोक कोण
बघा
5 रुपये म्हणजे 50 दिले का वर 5 द्या म्हणतो, फक्त लक्ष्मीला लक्ष्मी चिकटून यायला.
असं ना? हा हा आम्हाला माहीतच नाही, आम्ही गावात नाही राहत, आम्ही सडकोर राहतो. आम्हाला लागला सांगायला तू 5 रुपये.
डेपुटी नका ना आमच्या जखमावरच्या कापल्या काढू. अहो माझे पैसे काढून द्या, त्या जाल्याला सांगून 10-5 रुपये कमी जादा आले तरी चलते, 50ला मरण मी.
याला वाटत आहे का काही? त्याचा 3 दिवस झाले चुलता मेला ना, आणि त्याच्याकडून पैसे काढून द्या. आम्हाला विचारून दिले का तो? हो का आपलं काहीतरी.
घरात दुखवटा चालू आहे, अजून फडकं नाही सुटलं त्याचं.
अरे 10 दिवस नाही तिने पाणी धरलंय, ते बाहेर हिंडतो काहीतरी, कोणत्या तोंडाने त्याला पैसे मागवतो?
नाही नाही,
हा त्याचा बाप बी असतं त्याला म्हणता आलं असतं चुलतान काय पैसे मागवतो त्याला.
म्हणजे आता हे 10वा 12वा 13वा माझा धावा घालायची वेळ येईन. ते आता काय आहे ना त्याच्या वाटण्या बिटण्या चाललेल्या धरा हे फोडतान गॉगल ते ना,
घे इकडे गॉगल, तो 50 ना माग गॉगल जायचं.
म्हणजे गॉगल तुमचा 50,000पेक्षा मोठा. 50 काढून द्या.
काय कसं कसं बोलावं आता जालूला आपण तरी या दुःखाच्या ह्याच्यात.
काय म्हणतोय तू? कस जा तू एकटा माग जा, म्हणे जा.
हा.
मग एकटं जायचं असतं तर तुमच्या पैसे कशाला आलो असतो हे खेटराचं साल करीत.
अरे ते जायलाच खायला मागे, तू कुठून पैसे देईन?
ज्याला खायला मागे काय असं ना आता म्हाताऱ्यानं ठेवलेलं किडूक माडूक.
अरे खरं श्याम त्याचा चुलता त्याची तेच राहत होता पलीकडे. तसा तुझे हे होता बरं का चुलता, काही ना काही पैसे असणार आहे त्याच्याकडे.
गावठाणात 7 गुंठे जागा आहे.
नाही म्हणायचं कसं पण ना हा विषय आता.
आवडीपुटी कष्टाचे पैसे आहेत राव माझे, ते कांद्याचे पार भाव उतरले विकले होते तेवढे झाले होते ते दिले होते त्यांना.
अरे तो खरं झालं पण त्या मागाव कसं जायला 3 दिवस झाले ते आता. तू ना अशी कोंडी सापडी तू ना आम्हाला बी नाही जावं तर साऱ्या गावात करशील माझ्या संग आले नाही, माझे पैसे यांच्यामुळे बुडाले. काय करा जर श्यामा,
काय करायचं श्याम म्हणजे चला डेपुटी, नाही तर बुडायचो मी पुरा नाका तोंडात पाणी जाईन माझ्या.
तो ऐकणार नाही, 2 दिवस खळ धरून बसन आपल्या इथं.
हा ना
पण एक काम कर, आता भेटायला चाललोय म्हणून जाऊ आणि त्याला साखर बिकर घे.
साखर नाही चहा पत्ती घेतो, दूध घेऊ का घरून एखाद लिटर?
दूध नाही कोरा चहा पिते तर दावा होस तर.
डेपुटी, खरंच कष्टाचे पैसे दिसतेत राव.
हां हा नाही तर साखर घेतली अशी होय त्यांनी. चल.
तेच म्हणलं.
अयो
जालू साखर आहे 2 किलो आणि पावशेर चहापत्ती.
सदा भाऊ सांगत नसत असं आणलेलं.
सांगत नसते, तोच तोच आणली, त्याला माहिती.
तसं नाही
अयो
अहो, पण किती आणली नाही तर म्हणून आणली चहा छटाक छटाक.
आद्य भाऊ एवढी करते आतमध्ये. पाहुणे रावळे गेले का काय? आहेत आहेत का?
नाही आहेत ना.
जेवला होता सकाळी?
नाही, जेवलो होतो सगळ्यांसोबत.
पानाड्याने 2 टाइमच जेवायचं, घास काढून ठेवायचं सकाळच्या पारी आणि एक खटीच वाढून घ्यायचं, सारखं सारखं घ्यायचं नसतं.
ते सूर्य मावळाच्या आधी
आणि सूर्यमाळाच्या आत जेवायचं.
जेवढं वाढून तेवढंच घे.
हां वाईट वाटत आहे आम्हाला बी. का रे सदा मग आता माणूस लय चांगला होता म्हणा, आता वय झाल्यानंतर शेवटी.
नाही, नानासारखा माणूसच नव्हता गावात. लय भारी.
नाना लय आठवण येते नानाची.
गप योगेश गप, नको रोड बा गप.
डेपुटी हे लय सूर लावून रडतोय. नातेवाईक आहे काही जाल्याचा?
अरे नानाचा त्याचा लळा होता, नाना सेवा करायचं, ते पाय दाब डोकं दाब, नाना द्यायचं त्याला 100-200 रुपये. योगेश गप नको रोड, गप गप
लय लय जीव लावायचे नाना.
गप गप गप, त्याला त्याला गप कर गप कर.
त्याला लळा होता पण मग गळा जाईन ना, ते विषयच काढून द्यायना इथं.
थांब ना जरा शिक.
जालू नाना स्वभाव लय चांगला होता डेपुटी, कोणाचा रुपया ठेवला नाही त्यांनी. घेतलं
योगेश गप ना भाऊ, अरे तो ज्याचा आजा चुलता गेला तो रडा, तू गप ना, नको रडू जास्त, गप. काय मग बाकी काय?
काय नाही नाना.
नवं जुनं केलं का नानाने?
हा, अहो जुने होते बघ कपडे सगळे सोडून आले मी नदीत.
नवं जुनं केलं का नाना? सदा
याला आहे ना, याला सोडला पाहिजे ना ते. कर्जाचं नवं जुनं केलं का कर्ज, शेती कर्ज.
अहो कर्ज बिर्ज काय नव्हतं. नाना मला सांगायचे कायम, मी रुपया कधी कुणाचा ठेवीत नाही. हा
हे योगेश हात कोण आहे? हा
आई बहिणी
माणसं बोलू सर, थांबा नका रडू आता. आता येणार आहे का नाना माग तुमचं रडू रडू?
ताई
हो
नाही येणार.
नका रडू आतमध्ये ताई,
नाना लय चांगले होते. ए यार नको रडू ना.
नानाचं नाव निघत आहे सारखं. सदा ए सदा नको रडू तू गप. सदा ऐक, सदाला रडायला लावलं तुम्ही. ए गप ना योगेश रे. सदा ए सदा अरे नको रडू. ए सदा अरे तोंडाने बोल बाळा.
हा काय करू, नानाच नाव लय प्रेम होतं डेपुटी. कधी 10-5 मागितले का द्यायचो आणि बिगर मागता पैसे घरी यायचे. आता नवं जुनं करायला माझ्याकडून त्यांनी
योगेश अरे असं जर रडत गेला तर 13व्यापर्यंत भाऊ गळून जाशील रे तू. ए गप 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 गप, त्याला नको रडायला लावू.
रडू नको रडू नको. हो शांत आहे.
याला आहे ना उचलून घरात न्या रडू रडू पार गळाला.
आणि नेमका माणूस पॉईंटवर आला रडतो. गप ना बाबा, गप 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 गप, रडू रडू तो पाणी नाही राय डोळ्याला, गप. त्याला कोरा चहा पाच नाही आत नेऊन जाय. गप आता, गप, नको रडू.
रड नको योगेश, रड. जालूकड पाय ना तू, हा जालूकड पाय तू. जालूला की आज गरज आहे आधाराची, आणि तुलाच आधार द्यावा लागतोय.
म्हाताऱ्याचं काय होत्या का रे FD बिफडी?
एफड्या बिबड्या काहीच नव्हत्या, पण कोण कधी ना कुणाचा रुपया सुद्धा बुडील नाही. होय सदा भाऊ?
नाही तसं क्लिअर होता नाना बरं का पैशाला. नोसने पासने आता लोकांचे घेतलेले द्यावं लागते ना रे, कोणाचे असले कोणी थोडेफार.
नाही कुणाचीच घेतले नाही आणि कुणाचा रुपया नाही बुडीला. सदा भाऊला सगळं माहिती आहे.
हा सगळं माहिती होतं माझं. डेपुटी ज्याची बुडात येत ना त्यालाच बुडबुडे येतात. तर काय याला सांगायचं?
नाना खरंच चांगला माणूस होता, रुपया नाही बुडीला कोणाचा. आणि सदा भाऊ तर कायम आहे ना मदत करीत राहायची.
नानाचं नाव काढलं का रडायला येते त्यांना.
ताई
ए ए पोरा, ए ए, अरे शाने माणसं सांगत गप ना, रडू रडू डोळे तो हे झाले ना, गप ना आता, गप ना तू.
आम्ही बोलत होत ना.
माणसं सांगत शाने गप ना रे. आणि ते अहो बसा गप बसा ना बाई, पोर रडत येत बाहेर तुमच्यामुळं.
ताई हा ना
ज्याला सांगणार रे आता नाना येणार आहे परत माग.
अरे मावशी शांत बस ना गडीभर, माणसं बसलेत राव.
आता काय नाना येणार गेलं ना आता शांत बसायचं, त्याला आत्म्याला शांती लागत नाही दहाव्यापर्यंत.
नाना परत येते का जालू भाऊ?
अरे बाबा आता रडू रडू काय नानाला खाली आणतो काय? तू बोलूनच द्याय ना चार माणसाला डेपुटी हो.
गप भाऊ गप, ए योगेश गप भाऊ, योगेश ए गप भाऊ गप गप.
डेपोटी सदा भाऊच आहे ना नाना लय नाव काढायची, ते ना कायम त्यांना मदत करायची. त्याच्यामुळे ना तुम्ही कार्यक्रमाला 20,000 रुपये द्या दहाव्याला. कमून उठून गेले सदा भाऊ.
जाऊ त्याला ते नानाचं नाव घेतलं त्याला म्हणतो का आला. बरं तू नको दहाव्याची काळजी करू, बघू आपण काहीतरी. त्या पोराला रडायचं गप कर. हो जाऊ का आम्ही, जाऊ का आम्ही?
योगेश बा नको रडू. हा
हा या.
संध्याकाळी डबा पाठवून देतो.
हा हा
हा आयो कम उठून आला रे.
म्हणजे माझे द्यायचे राहिले ना अजून देता का दहाव्याला?
आता आम्हाला काय माहीत असं होईल म्हणून, ते तुला पैसे मागन म्हणून. आता याच्या मागायचे लांबच राहिले, ते मध्येच लोक म्हणते की द्यायला लागले. चला
सदा भाऊ, अ सदा भाऊ थांबा.
आता काय काय रे?
आले अंजा.
अहो हे नानानी ना दवाखान्यात न्यायच्या आधी ना पाकिट दिलं, ते म्हणले सदा भाऊला दी, तू काय उघडू नको.
बरं घे साधा, जाय तू, जा जा तू, हिंडू नको तू, फडकं येतो डोक्याला, पळ. कायच पाकिट आहे,
काय माहित कर्जाची नोटीस आहे का काय?
पैसे आहेत रे.
हो
सदा भाऊ चिठ्ठी बी.
काय चिठ्ठी बी काय वाच बरं.
सदा तू मला आडीनडीला मदत केली, तुझे 50,000 रुपये माझ्याकडे राहिले ते दिले आणि त्याचं व्याज पण दिले.
बघा मी म्हणलं ना ते माणूस लय होता आणि हे जुने माणसं आहेत ना, कोणाचं एक रुपया ठेवीत नव्हते.
खरं
50,000 रुपये दिले तुझे आणि 10,000 रुपये व्याज म्हणजे तुला 60,000 रुपये दिले त्यांनी.
काय राव, माणूस मरता मरता सुद्धा म्हणजे.
काय बघा म्हणजे मारता मारता सगळं तुझी सोय करून गेला. याला म्हणते इमानदार माणूस.
डेपुटी आयला मला लय वाईट वाटायला लागले. ना ना एवढा प्रामाणिक माणूस आणि मी 10 दिवस सुद्धा दम नाही काढला, लगेच मागायला आलो.
अरे सदा अजून मी माणुसकी आहे जगामध्ये, माणुसकी सगळे सोडलेले नाही. आणि जुने माणसं आहेत ना, हे माणुसकीवालेच होते.
अरे सदा
सदा
अय जालू, अय जालू,
चालू
काय बोला ना.
नाना आहे ना खरंच देव माणूस होता. नानांनी जाता खेपी सुद्धा आहे ना सगळ्यांचा विचार केला होता बघ. याच्यात आहे ना 60,000 रुपये आहेत, 20,000 रुपये लागत आहेत ना तुला ते खर्च, आणि याच्यापेक्षा जादा बी लागले ना तरी याच्यातून घे आणि उरलेले दी. धर घे.
सदा, ए सदा, अरे थांब सदा. बघितलं का, नानाचा दोस्त नानासारखाच होता. नाना तर इमानदार होताच, पण सदाने बी शेवटला इमानदारी दाखवली, नानाचं हे केलं. जा नानाचा कार्यक्रम कर व्यवस्थित, चांगला कर.
चांगला कर व्यवस्था.
येतो आम्ही 10व्या दिवशी. हा जा.
चल
आयला सदाला मानलं गाड्या.
हा खरंच मानलं पाहिजे.
वहिनी बघा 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 कसा बांध करीतोय आहे का? त्याला वाटलं बाया माणूस आहे ना काहीच करू शकत नाही. चला
झाला भाऊजी, चला बरं बघतेस त्याच्याकडे जरा काय करतो माझ्या बांधावर. ओ शामराव, शामराव काय करताय ते?
अरे काही नाही, गवत ताशीत आहे.
अहो तुम्ही माझा बांध करताय, बाजूला ठेवता का ते? बंद करा ते एकदम.
बांध करतोय?
मग काय करताय?
अगं नाही सुगंधा, मी बांधावरच गवत फक्त ताशीत होतो.
माझ्या डोळ्यात काय पाणी गेलं का? मला दिसत नाही काय करत होते तुम्ही आता.
तू अशी कोण बांधून राहिली माझ्याशी? अगं मी माझ्या बांधावरच गवत ताशीतोय.
अहो पण इकडचं वावर माझं आहे ना.
पण मी तुझ्या वावरात आलोच नाही ना, माझ्या बाजूचा बांध गवत काढतोय फक्त मी.
वहिनी काय बघा याच्याकडे द्या केस ठोकून.
ए जाल्या, कशाला काही सांगतो रे, भडकून देतो उगाच.
ओ
काय काय सांगतो हे बघ ना पान किती कोरलाय बघा बघा वहिनी ह्यो बघा.
बाई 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 शामराव काय करून ठेवलंय तुम्ही? आता दाखवते मी तुम्हाला, बघा तुम्ही मी काय करते ते.
आपण मी काही केलंच नाही ना, मी तुम्हाला सांगतो की माझ्या बाजूचा बांध असतोय, मी फक्त गवत काढतोय आणि वर टाकतोय.
तरी पण नाही काढायचं.
ह्यो असा नाही ऐकायचा.
उतरा खाली, इकडं इकडं वा.
तिकडे कशाला, मी माझ्या वावरात थांबलो नाही मी.
असं नाही ऐकायचं, चला केस करा.
बर दाखवतेस तुम्हाला आता, बघत राहा तुम्ही.
आयला भाऊ काय उगा बळजोरी. डेपुटी, हो डेपुटी, मला वाचवा राव तुम्ही.
काय रे?
काय सांगू तुम्हाला आता, लय वैताग झाला राव डोक्याला.
इकडे इकडे, शांत होय शांत होय. झालं काय? रडायला काय आलं तुला?
अहो ती सुगंधाबाई.
आता काय केलं सुगंधाला तू अजून?
अहो मी काही नाही केलं.
मग?
मी आपल्या बांधावरती गवत हे करीत होतो खोऱ्यानी.
हा बर.
तर ती पलीकडून उभी होती, म्हणजे करू नको बांधायला, हे नको करू, माझा बांध आहे. मी तिला संग समजून सांगितलं. अहो तिने डायरेक्ट आहे ना माझ्यावरती छेडछाडीची केस दाखल केली हो खोटी.
असं कसं काय नुसतं बांधायला हे करू नको आणि लगेच केस दाखल केली?
हो ना. अहो मी काहीच बोललो नाही तिला, शिवीगाळ नाही केली, तिच्या अंगाला सुद्धा हात लावला नाही, एवढंच काय. मी अक्षरशः मी माझ्या वावरात, ती तिच्या वावरात, मी वावरात सुद्धा चढून गेलो नाही तिच्या. तिने डायरेक्ट म्हणजे छेडछाड म्हणजे सोपं नाही हो डेप्युटी, ते तुम्हाला माहिती आहे. पोलिसाचा फोन आला होता, ते म्हणले जामीन तयार करा होतं, नाही तर लगेच अटक करू तुम्हाला.
बरं तू एवढा घाबरू नको लगेच, एवढं घाबरू नको. तू जर केलंच नाही तर एवढं काय घाबरायची गरज आहे?
अहो गावात लोक काय म्हणते सांगा बरं. अहो म्हणजे छेडछाड काय सोपं आहे का सांगा बरं?
बरं तू जरा शांत होय, मला सांग नेमकं झालं काय? बांधवून भांडणं झाले का?
हा
मग तिचा बांधून तो बांध शेजारी का?
हा, ते एक वावर नाही होय ते खालचं.
आणि तू काय करत होता बांधाला?
मी काही नाही, मी आपल्या खोऱ्याने ते गवत काढीत होतो तिथलं.
हा
आणि ती आली, ती म्हणजे अजिबात बांध करू नको म्हणून. मी म्हटलं बांध नाही करीत, मी गवत काढतोय.
त्याच्या आईला, ह्या बाया माणसाला काय करायचे बांध करायला? त्याचा नवरा आला असेल तो बघितला असं तिनं.
तेच ना मग. आणि मी काहीच बोललो नाही हो डेपुटी, शब्द सुद्धा नाही बोललो. माझी चूक होती ना. मी म्हणलं बाई ठीक आहे, मी नाही करीत म्हणलं. तर ती आड बोलली, आड तिड, आणि म्हणली मी असं करीन तसं करीन. मी म्हणलं काय करायचं ते करतीन. डायरेक्ट खोटी केस केली.
अरे पण विनय भंगाचं तू काय बोलला नव्हता ना शिवीगाळ वगैरे?
अहो शब्द, अहो शिवीगाळ नाही शब्द मी सांगतो काय, मी माझ्या वावरात, ती तिच्या वावरात, मी पाय सुद्धा ठेवला नाही तिच्या वावरामध्ये.
काय वाईट वक्त बोलला नव्हता ना?
काही नाही डेपुटी, आता मला कळत नाही वय बाय माणसं कसं बोलायचं.
आयला पण हे खोट्या कोणा दाखल नाही करायला पाहिजे. पण एक काम करू नको रडू, बघू आपण काय होईल ते. चल माय बरोबर चल.
चला बरं.
पोलीस स्टेशन कोणाचा फोन आला?
ते आपले भोसले दादा.
बरं ये, सांगतो मी त्यांना.
वहिनी बरं झालं तुम्ही त्याची जिरवली. सदां कदा मी तिथून चाललो ना, सदां कदा तुमचा बांध कोरीत होता.
हा ना, तुम्ही सांगितलं म्हणून मला जमलं नाही तर कशात जमत.
हा
काय जालू गावात काम करीत जा ना जरा.
राम राम. कामच करीत होतो यांनी.
काम करीत होता ना, बघितलं ना मी कानात काम काहीतरी चाललं होतं तुझं, त्या सांगायचं
हा अहो आमचं पर्सनल बोलणं आहे काय दुसरं.
पर्सनल बोललंय.
ओ डेपुटी, आता आम्ही आमचं आमचं पण बोलू नाही का?
बोलायला बोला तुम्ही, त्याचं काय आम्हाला हे नाही, पण तुम्ही गावात का म्हणून असं चालू केले खोट्या नोट्या केसेस?
खोटं नाटक केसेस?
मग काय केलं याच्यावर?
तुम्ही बघायला होते का तिथं काय झालं ते?
हो सुगंधाबाई, काही पण नका बोलू राव तुम्ही.
शामराव शांतच बसा तुम्ही तर.
मी काय केलं तुम्हाला सांगा बरं?
काय केलं?
मी काय बोललो का तुम्हाला? तुम्ही डायरेक्ट छेडछाडीची केस, तुमच्या अंगाला हात तरी लावलाय का? हा
काय खोटं बोलता तुम्ही शामराव.
मग
बरं एक मिनिट थांबतो बेरे जरशिक. बरं मला सांगा, एवढा बांध करला होता का तुमचा?
मग अहो चांगलं किती मोठे तिकडे तिकडे बांध घेऊन गेला सगळ्या याच्या शेताच्या त्याच्या.
पण मला काय म्हणायचं, तुम्हाला काय गरज, तुमचा नवरा आल्यावर बघितला असताना बांध, बाय माणसाने काय नादी लागा त्याच्या?
अहो पण माझा नवरा इथं राहतो का? मग तो कशाला माझ्या नादी लागला? माझ्या अंगाला कशाला हात लावला त्यांनी?
ए सुगंधा, काय काय बोलती तू? अगं मी बांध सोडून वर तरी आलो का?
बांध चढून वर नाही आले, बांधावर उभं राहून बांध कुरीत होते.
पाहिलं का डेपुटी तुम्ही? मी बांधावरच होतो, तिच्या वावरात गेलो नाही, म्हणजे अंगाला हात लावलात का मी सांगा बरं? हा
अहो पण तुम्ही बांधाचे भांडणं घातलेत कुठं? तुम्हाला कळत आहे का? कोर्टात तुम्ही कुशाला याच्यात केस केली पोलीस स्टेशनला जाऊन गावातल्या माणसावर.
हो
तुम्हाला माहिती त्यांनी हात लावला का नाही? लावला त्यांनी हात.
हा लावलाय लावलाय, मी बघितलंय.
हात लावलाय?
हा.
तू गपरे, हात लावलाय मग तुमचं तत मग काय होतंय? हा असं आहे, पाणी नाही पहिले नीट असल्यावर माणूस लगेच सांगतो खरा असल्यावर.
अहो ते पाणी नाही पिलं ना केव्हा?
यो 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 कान फुगे आहे, मी तुम्हाला सांगतो, यांनी सगळे कान भरले.
अहो मी काय आला कान फुगू?
हा
का रे काय म्हणलं तू?
अहो, कुठं काय म्हणलोय मी?
हा
काय नाही म्हणलो, त्यांना समजून सांगत होतो.
मग तू कशाला त्यांच्या कानात सांगतो काही?
अहो, कुठं काय सांगितलं मी काना?
तुला काम नसतं का? भांडण लावून देतो काय तू गावात?
मी कशाला भांडण लावू डेपुटी?
अहो डेपुटी ते कशा मला काही काही सांगन, त्या शामरावने तसंच केलं माझ्यासोबत.
बरं एक काम करा सुगंधाबाई, मी तुम्हाला सांगतो, गावातला प्रश्न आहे तुमचं. रोज बांधायला मग वावर खेळून घेणं, रोज भांडणं होणार आणि रोज तुम्ही केसेस करणार का? हो काय रे?
मला चुकलं, मी परत नाही बांधावर जाणार.
आता तो माफी मागवतो, एक काम करा, ती केस माग घ्या.
सुगंधा आली संधी तर घे ना फायदा करून, 2 लाख रुपये माग.
काय बोलतोय झाले?
काय माहिती काय सांगतोय कानात.
हे बघा डेपुटी, आता तुम्ही आले म्हणून मी शांत बसते आणि शामराव पण माफी मागायला तयार आहे, पण त्यांनी माझा बांध कोरलाय ना तर त्याचे मी 2 लाख रुपये घेईन तरच माघार घेईन.
2 लाख रुपये? मी जो गुन्हा केलाच नाही त्यासाठी 2 लाख देऊ कशाला डेपुटी मी?
ए नका देऊ, बस 3 वर्ष खाड्या फोडीत.
ए शांत बस. दोन नाही तुम्हाला 3-4 लाख रुपये देतो आम्ही. पण मला सांगा खरं सुगंधाबाई, यांनी खरं तुमचा विनयभंग खरं छेडछाड केली का हो? खरं सांगा.
नाही,
नाही केली ना? मग तुम्हाला पटत आहे की खोटे गुन्हे दाखल करायचे? पटत आहे की तुम्हाला खोटे गुन्हे दाखल करायचे?
मला या जाल्यानेच सांगितलं.
अहो दुसऱ्याने कान भरले म्हणून दुसऱ्यावर गुन्हे दाखल करता का तुम्ही? आणि आयुष्य भरपूर देईन का तुम्हाला 3 लाख रुपये? आयुष्य जाईल का पूर्ण काढायला? हा खोटे नाटे गुन्हे करायचे, लोकांवर गुन्हे दाखल करायचे आणि कोणाचं ऐकायचं?
डेपुटी मला यांनीच माझे कान भरून दिले होते का ते शामरावर केस कर म्हणून.
मला सांगा, जर याच्या जागेवर तुमचा भाऊ असता आणि त्याला जर एखाद्या बाईनं असा गुन्हा दाखल केला असता, तुमच्या जीवाला कसं वाटलं असतं?
तिचा जीव नसता घेतला का मी?
हा मग आता कसं वाटलं? पटलं का नाही आता?
मग
हे बरोबर नाही, तुम्ही जे करताय ना ते चुकीचं आहे.
यांनी आहे ना मागचे भांडणं उकरून काढले डेपुटी आणि बाईला मध्ये घातलं यांनी.
भांडण करून काढले,
हा मग माझ्या आणि माझ्या वाद झाले होते ना, त्याचा डाव साधला त्यांनी आणि बाईला मध्ये घालून केस केली माझ्यावर.
बघितलं कसा डाव साधला? याच्यावर बदला घ्यायचा म्हणून तुम्हाला मध्ये घातलं. हे असे असतात लोक, दोघा जणांच्या भांडणात तिसरा मध्ये घेत असतो. त्याच्यामुळे आधी विचार करून हे करायचं.
परत आहे ना माझ्या घराच्या आजूबाजूला पण थोबाड दाखवत हिंडायचं नाही.
चार्जशीट ऑनलाईन दाखल केले का तुम्ही?
हा
चार्जशीट ऑनलाईन दाखल झालं, मागे घेता येणार नाही. NC असती तर मागे घेता आलं असतं. आता 2-4 तारखा पडून द्यावं लागत्या कोर्टाच्या, मग मिटून घ्या. आणि याला जामीन करा आता. या हालत चालायला येणीच मध्ये भांडणं लावलीत, जामीन होय त्याला आता.
डेपुटी आपण याच्यावर केस करू डेपुटी आपण.
नको नको.
का म्हणून आता लय बरं वाटत दुसरा केस करायला रे. हा
पाहिजे का पैसे तुम्हाला? पैसे पाहिजेत, सगळं रेकॉर्ड केले आता याच्यामध्ये. तुम्ही जर माघार नाही घेतली तर असंच जाऊन मी कोर्टात दाखिणार आणि मग कोर्टाला कळणार की खरं काय आणि खोटं काय, आणि ह्यो सगळं गुतणार त्याच्यामध्ये.
हो डेपुटी मी माफी मागते हो.
अहो नको जाऊ दे.
याच्यामुळे झालं हे सगळे का तोंडामुळं. हा गावभर हिंडतो, माझ्याकडे येतो, मला त्या शामरावबद्दल काय काय भरून देतो. नाही तू
माफी मागतो, माफी मागतो. नाही नाही, तुम्हाला कोर्टात यांना कोर्टात वाढले काय नाही, त्याशिवाय काय खोटे गुन्हे हे होणार नाही त्यांचे.
ओ डेपुटी, मी परत नाही करणार हो, कधीच हे जाल्याचं ऐकणार नाही. ओ शामराव, चुकलं ना हो माझं, मी माफी मागते ना तुम्हाला.
अहो बाई, माझ्या मनावर किती बेतला असेल विचार करा तुम्ही. मी काही नाही करा, तुम्ही छेडछाडची केस टाकली माझ्यावर.
अहो शामराव, तुम्हाला माहिती ना मी कशी, मी मनाने करेल का असं काही?
अहो पण माझ्या मनात काय काय विचार आले माहिती आहे का? गावात तोंड कसं दाखवू मी? हा.
आणि ह्या खोट्या गुन्ह्यामुळे बरंच जण आज शिक्षा भोगतात माहिती का? ज्याची काही चूक नाही, जे मध्ये आधी नाही त्याला ते सगळं कोर्टात पायऱ्या मग चढावं लागतात. सोपी नाही कोर्टाची पायरी. कोणतरी म्हणून ठेवले जुन्या माणसानी कोर्टाची पायरी चढू नये म्हणून, उगाच नाही म्हणलेलं. 4-4, 5-5 वर्ष कोर्टामध्ये येते तरी केसेस लागत नाहीत.
चुकलं आता डेपुटी.
काय चुकलं?
चुकलं काय? कान फाडफाड देतात चुकलं म्हणून.
गेला ना तो कोर्टात, आता त्याला चक्रा मारायची बारी आली ना. एक काम कर, जामीन हो याला आता. आणि बाई ते 2-3 तारखा पडलो मिटून घ्या, नाही तर तुम्हाला मी आहे ना गावातून हे करील माहिती आहे का, सगळ्या लोकांना सांगेल यांना परत हे करू नका म्हणून,
हो.
चाल.
जवळ दारात उभा करू नका म्हणून. अशा खोट्या नाट्या केसेस करतात म्हणल्यावर जरा सुधरा आणि गावातले लोक वळखा. कोण नसतात परके नसतात, आपलेच असतात. उद्या तुम्हाला काय झालं तर तोच पळत येणार आहे. नुसतं तोंड हे नको करू, जरा डोक्यात उजेड पाड आणि त्याला जामीन पे द्या 2-4 दिवसांनी. चल रे.